शिवशंभो गणेशोत्सव बौद्धिशीय मंडळातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. अचलपूर तालुक्यातील Shindi बुद्रुक येथे शिवशंभो गणेशोत्सव बौद्धेशीय मंडळातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी करण्यात आले होते. यावेळी मंडळातील व गावातील तब्बल 50 तरुणांनी रक्तदान केले. शिवशंभू बौद्धेशीय मंडळातर्फे गणपती बाप्पांच्या या 10 दिवसांच्या उत्सवामध्ये विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन त्यांनी केले व समाजासमोर नवा आदर्श ठेवला. तसेच इतर मंडळांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात असे समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन समाजापुढे नवा आदर्श निर्माण करावा, असे देखील मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले. तालुक्यात सर्वदूर शिवशंभू बौद्धेशीय गणेशोत्सव मंडळाची चर्चा होत असून मोठ्या प्रमाणात कौतुकाचे पुष्प त्यांच्यावरती आता पडत आहेत. तसेच आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी व राजकीय घडामोडींवरती लक्ष ठेवण्यासाठी आताच सबस्क्राईब करा आपल्या सहारा समाचारला. सहारा समाचार म्हणजे सहारा लोकशाहीचा.